सुरेश अण्णा धस ज्यांनी सभागृहात अतिशय प्रखरपणे होमिओपॅथिक डॉक्टरांचा प्रश्न मांडला असे सर्वांचे होमिओपॅथिक डॉक्टरांचे ताईत पडलेले, मोबाईलचे स्टेटस पडलेले आदरणीय सुरेश अण्णा धस यांचं होमिओपॅथिक डॉक्टरांच्या वतीने स्वागत स्वागत स्वागत. सुरेश अण्णा धस लाखो होमिओपॅथिक डॉक्टरांच्या डब्याचे ताईत पडलेले अण्णा आज इथे आलेले आहेत. डॉक्टर विशाल वारुंगे, डॉक्टर डॉक्टर विशाल वारुंगे त्यांच्यासोबत येतील. आष्टी डॉक्टर असोसिएशनचे विशाल वारुंगे अण्णांसोबत येतील. विशाल विशाल वारुंगे, डॉक्टर विशाल वारुंगे अण्णांचं सहर्ष स्वागत, अण्णांचं सहर्ष स्वागत. अण्णा या. आष्टी शिरूर कासार आणि बीड जिल्हा संबंध महाराष्ट्रामध्ये होमिओपॅथी डॉक्टरांचा बुलंद असा आवाज आष्टी शिरूर कासार मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय सुरेश अण्णा धस यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
नऊ हजार लोकांनी एम एन सी हा कोर्स केलेला आहे, सी सी एम पी.
आपण सर्वांनी अतिशय टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करत आहे.
तर जर हे सी सी एम पी course प्रशिक्षण घेऊन जर जर लोकांच्या जीवनाशी खेळत असतील तर ह्यांच्या हॉस्पिटलमध्ये आर एम सी हॉस्पिटलमध्ये काम करणारे होमिओपॅथिक डॉक्टर, त्यातले बरेचसे झाले, त्यांच्या ते हे काय करतायत?
अण्णांनी आपला प्रश्न उचलून धरून आपल्याला न्याय मिळवून दिला होता युट्यूब सादर करून, पण एक जणांनी खोटं कागदपत्र सादर करून त्या माणसाने आपलं वाटोळं कसं केलं, प्रत्येकाने आपलं स्टेटस ठेवलं.
ते जर आरोग्य सेवा करत असतील तर आमच्या डॉक्टरांनी प्रशिक्षण घेऊन आरोग्य सेवा करतात. तर हा I M एचा दुटप्पी ढोंगी प्रचार आहे, त्याला मीडियाने थारा देऊ नये हे मी पहिल्या दिवसापासून सांगतोय. पण मीडिया माझी दखल घेत नव्हती, त्यांच्या संघटित गुंडगिरीच्या पद्धतीला ती दखल देत होती. आज पहिल्यांदा जेव्हा माझा डॉक्टर काही प्रमाणात रस्त्यावर उतरला त्यावेळेस आज तुम्ही माझी दखल घेताय आणि माझा डॉक्टर त्यांच्यासारखा राज्यातील जनतेच्या आरोग्याला वेठीस धरत नाही. एका
सत्ताधारी आमदार तुमच्या आंदोलनाला भेटी भेट द्यायला आलेले आहेत, तर यांचं जे होमिओपॅथी डॉक्टर आहेत राज्यात आंदोलन करतायत प्रमुख मागण्यांसाठी.
एक तुम्हाला सांगतो, हे आमदार साहेब असे आहेत की यांनी विधानसभेत विधान परिषदेत पहिल्यांदा आवाज उठवलेला आहे, आज नाही मागच्या अधिवेशनात पण उठवलेला आहे. तर राज्यातले प्रत्येक लोकप्रतिनिधीला ह्याची जाणीव आहे, कल्पना आहे, म्हणूनच विधिमंडळाने कायदा केला. पण हे जे पंचतारांकित हॉस्पिटल चालवतात त्याच्यामध्ये त्यांना होमिओपॅथिक डॉक्टर चालतात, पण त्यांनी स्वतंत्ररित्या जर प्रशिक्षण घेऊन वैद्यकीय व्यवसाय केला तर चालत नाही. आणि मला तुम्हाला सांगायचंय की सी सी एम पीच्या बाबतीमध्ये यवतमाळच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या फार्मॅकोलॉजी डिपार्टमेंटने एक स्टडी करून इंडियन सायंटिफिक रिसर्च या जर्नलमध्ये प्रसिद्ध केलेला आहे. त्याच्याप्रमाणे या सी सी एम पी मुळे राज्यातील आरोग्य सेवेचा दर्जा हा शंभर टक्क्याने वाढलेला आहे.
सर, आंदोलन आंदोलनस्थळी भेट द्यायला आलात.
हो,
पाठिंबा जाहीर करा.
एक लाख दहा हजाराच्या वरती असलेली होमिओपॅथी डॉक्टर्स आहेत. मुळात डॉक्टर लोकांना या ठिकाणी धरणं धरावं लागतंय किंवा आंदोलन करावं लागतंय किंवा आमरण उपोषण करावं लागतंय, हेच मुळात चुकीचं आहे.
अमरण अमरण उपोषण पंचवीस हजार
आणि एवढ्या मोठ्या संख्येने डॉक्टर्स आलेत, मला वाटतं आज तीस हजारापेक्षा सुद्धा जास्त लोक पहिल्या दिवशी आलेले आहेत आणि स्वतःचा दवाखाना बंद करून आजच संपूर्ण महाराष्ट्रामधल्या आरोग्याच्या बाबतीमध्ये प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होणार आहेत.
जास्त दवाखाना बंद करून बेमुदत काळासाठी बेमुदत काळासाठी
एवढे मोठे डॉक्टर लोक सगळे मुंबईला येणं हे फार धोकादायक आहे, कारण सगळी आरोग्य व्यवस्था जी आहे ती कोलमडून पडेल खेडोपाडीची.
आरोग्य व्यवस्था कोलमडून पडेल खेडोपाडी
तुमचे M B B S doctor नेमके आहेत किती,
आणि शहरातच
ते सेवा देतात किती, हा संशोधनाचा विषय आहे.
शहरात
मागच्या कोरोनाच्या कालावधीमध्ये सर्वाधिक काम करणारा मी व्यक्ती होतो. त्यावेळेस मी पाहिलं हे होमिओपॅथी डॉक्टरांनीच खरं काम त्या ठिकाणी केलं. त्याच्यामुळं मी आज आपण उपोषण चालू केलेलं आहे. संघटनेचे सर्व वरिष्ठ मंडळी इथं आहेत आणि कायदा झालेला असताना सुद्धा दरवेळेस आणि यावेळेस आता राज्य सरकारनेच निर्णय घेतला. माननीय मुख्यमंत्र्यांनी, कॅबिनेटनी आणि हसन मुश्रीफ साहेबांनी निर्णय घेतला, रजिस्ट्रेशनच्या बाबतीमध्ये डिक्लेरेशन झालं आणि पंधरा जुलैपासून सुरू सुद्धा होणार होत.
पंधरा जुलैपासून सुरू होणार होतं.
आणि त्याच्यामध्ये जे काही कोणी याच्यामध्ये आता मी जास्तीचं बोलणार नाही, परंतु आता लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्र्यांकडे जाऊन त्यांना मी विनंती करतो की लवकरात लवकर हे डॉक्टरांचं शिष्टमंडळ बोलवा आणि हा विषय, हा जो विषय आहे हा लवकर क्लिअर करा, कारण ह्याच्यामुळं संपूर्ण राज्यामध्ये परिणाम होणार आहे.
I M एने भेट घेऊन वाटोळ केलं, पण धंदा
एवढे मोठे सगळे डॉक्टर मंडळी ज्यांना दिवसभर आणि चोवीस तास खुर्चीवर बसून काम करण्याचं काम असतंय, ते आता उन्हातानात इथं बाकीच्या आंदोलनवाल्यांनी टेंट बिंट बांधलेला आहे, आम्हाला टेंटची बी माहिती नाही.
उन्हात तानात उपाशी उपोषण.
त्यामुळं हा विषय लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि या विभागाचे मंत्री यांनी तात्काळ सॉल्व्ह करावा अशा प्रकारची विनंती करतो आणि आज सायंकाळपर्यंत मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला वेळ द्यावा अशा प्रकारची विनंती करतो.
मी.